कुठं बरं?
मॅडम, हिथनं का नाही, हिथनं गेलं पुन्हा त्या त्या पोत्यापाशी निघालं. ह्या इथं कुठं आहे का बघायला एवढ्यातच आहे.
होले वगैरे नाहीत ना?
होलं काय नाही मी बघितली. कशाला होलं बघतोय आपण?
होले वगैरे असले तर बॅटरी आणा जरा.
जरा आणायला लावला की बॅटरी. पिवळं आहे पिवळं. मी हां, मी का नाही काय करायला गेलो माहिती आहे का?
धामण धामण.
रेडकू सोडायला गेलो त्याला इथं खाली आलं.
इकडचा दरवाजा बंद करा.
तिकडला दरवाजा बंद कर म्हणून.
आता कुठं वाजत होतं?
काय इथं खुसखुस लगेच वाटतं मला.
चेक करा जरा. काय कुठे वगैरे.
तुम्ही जरा सामान हे आहे की हो सगळं.
सामान आहे सोडा. ह्याच्यात होल असलं तर सापडणार. होल असेल तर म्हणणार कसं सापडणार? काढा, तुम्ही पण काढा तिकडून.
मग
आ?
अरे हां,
मॅडम, उंदरच आहेत सगळे.
कोण आहे ते?
उंदर आहेत उंदर.
हां हां हां,
खाली त्या नारळाच्या ह्याच्यापाशी, त्या मक्काच्या पोत्यापाशी.
वरच होता, खाली नाही ना?
खाली नाही, खाली नाही. मग कुठे दिसला का तुला? तसं दिसला का?
मक्काच्या पोत्यापासून.
तेव्हा ह्या मक्काच्या पोत्यापासून दिसला मगाशी मॅडम.
ते लाल कासर आहे का नाही?
इथे इथे येवा, इथे येवा, इथे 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 लाल का. दार उघडू का आता?
लवकर ते उघडा. एक उघडा. ते तेवढं उघडा.
ए अरे दार उघड, उघड दार. एवढं घ्यायला का? काय माणूस आहेस का?
हे पकडा हो.
काय पकडू? काय धरू?
तो काय तर खायला लागला असणार आहे.
आता काय मॅडम, आपल्याला काय माहिती हो.
सूर्यबाळांना इकडे दाखव बॅटरी.
जाय.
काय झालं त्याचं? शेपट पण तुटले.
बस ना. आणि
नाही माहित का?
अहो, ती मसरून एक तर बघा, तुम्हाला सांगतो मॅडम, हे बघा इथं धान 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 मोठं लाट, एवढं एवढा साप होता, मस्त फुसकारली.
सापाला काय झालं?
धरा धरा मॅडम.
आ, शेपट तुटेना म्हणजे बरं. थांब जरा, फोटो कर.
बॅटरी. मस्त नाचली त्याच्यावर. धरलाय. 10 मिनिट आहे. मस्त उड्या मारायला लागली ती.
बॅटरी घे.
मस्त मॅडम उड्या मारायला लागली ती.
बाई, कस तर व्हायले मला ती. पोत द्या.
हा, देतो की. हो का? हं. हे धरा. हो.
छोट नाही का?
बारकं देऊ? हे बारकं पोत आण रे मला. पिशवी पिशवी बारकी एक काय तर.
बरं, द्या इकडे द्या, नाही तर वायरची पिशवी वगैरे द्या.
वायरची पिशवी दे रे मला.
बघू शकता, हे माहित नाही मला पण काय नक्की काय झालंय त्याला.
होय हो. हो, हे धरा.
हे म्हणतात की म्हस वगैरे हे गोट आहे ना, म्हशीनं तुडवलं असेल असे म्हणजे ह्यांची हे आहे.
नाही, म्हशीच्या गोठ्यात आलंय तुडव मस. मस नाचा लागेल ती.
आता ह्याला बघूया, आता आपण कसं तर बांधूया. हा, द्या ते.
हो. अहो, मग कशाला हो, आम्ही जागत बसतो इथं तुमच्यापाशी ही करत बसायला.
वाईट वाटते ना असं.
मग माराय नसते हो. परवा काळा भोर एक हे गेला बघा. गोठ्यातनं आलं, गोठ्यातनं, मसराच्या गोठ्यातनं आलं आणि ते धाड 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 साळ साळ करत गेलो हो. रुडकू सोडताना मसरू उड्या मारून.
धामी नाही. हं, हाय ग दे.
काय झालं काय माहित नाही, त्याचं शेपट तुटलेलं आहे. त्याला आता म्हणजे असं बँडेज केलं तर बघूया.
बारीक बच्चे आहेत काय त्याच्यावर.
मरत नाही हा साप या.
नाही ना?
मारत नाही ना?
नाही नाही.
अहो, घरात कुठं तिकडं चाललाय?
काय करत नाही ती.
अहो मी पकडलंय ना. ते काय होत, त्याला शेपट नवीन येतं सापाला. हे पूर्ण असं थोडंसं त्याच्या स्किन असते ना, स्किनवरती राहिलेलं आहे ते, आणि ते तुटून गेलं तर त्याला दुसरं शेपट येतं.
होय.
साप काही मरत नाही, कळलं का?
बरोबर बरोबर बरोबर.
त्याला हळद लावा का?
ठीक आहे. हो का?
आणि सापाची अवस्था मला तर असं म्हणजे बघू वाटाणा झाले.
ती कोपरा आहे की नाही मॅडम? त्या कोप
बघू शकता रक्त.
जा की हळदी दे जा.
हळद द्या. फिरायला लागलाय साप असं.
काय खाल्लं नाही ना?
खाल्लं नाही काय. काठी देता का मला कशी जात?
काय करताय काठी ना काठी ते मग कसली पाहिजे काठी तुम्हाला?
चिडलेला आहे तो.
कुठनं तर आलंय, शोधले वाटतं. गाडी बिडी गेल्या का काय गेलंय? हो का?
थांबा एक मिनिट.
गाडी बी गेली असेल रस्त्यावरून. हं?
नाही, गाडी गेल्यानंतर एवढा असं होत नाही हो.
बर, तुडवलेला आहे.
आता काय झालंय?
नक्कीचा पाय म्हणता नक्की दिल्यावर ह्या काँक्रीटवर.
हा.
ह्या बा त्या आत मग आहे ना, तेव्हा ती मस्त कशी करायला बघ.
अहो गोट्यात ना.
अगं तू का दार लावलेस का हळदी की?
हो का मॅडम?
थांबा एक मिनिट. चिडलेला बघा तो आता. त्याला असं हे झालेलं आहे. मी पण त्याला पकडलंय आणि त्याचं एकतर शेपट हे झालेलं आहे,
हम्म. मग आता चिडणार की.
त्यामुळे तो चिडलाय. हा चिडलाय. आपल्याला जसं लागल्यानंतर असं हे होतं ना,
मग असं होणार की असं का मग आता त्याला एका पोत्यात घालता का?
तेच करायचंय.
तुझ्या आईला
तो आणि
तू आणि शिकार करतेस तेव्हा ती बसली बघा.
एक पोतं द्या, नाहीतर वायरची पिशवी द्या.
पोतं ते वायरची पिशवी एक दे त्याला. काय मॅडम पट्टी करणार होता त्याला?
हा,
मॅडम नाक बीक असं कसला धरताय ना.
साप चिडलाय बघा किती.
हो का मॅडम? किती
थांबा एक मिनिट.
तू काय बाई आहेस का काय आहेस? बाई जाय की पोरगी मारायची नसते. ती जीव दडवा लागले.
फाटले पिशवी.
अरे मला फाटले पिशवी.
पोतच घ्या की हो मॅडम.
दे दे.
बरं थांबा एक मिनिट.
त्या पिशवीत घालता का मॅडम? चांगली पिशवी आहे तुमच्याजवळ हातात ती मॅडम.
त्याच्यात घालता की थांबा.
त्या पिशवी आहे ना जरा. मॅडम तुम्हाला कसं काय त्याचं भ्या वाटत नाही?
सगळ्यांनीच भिलं तर मग ह्यांचा जीव कोण वाचवणार?
हो ही करा की तोंड ही करा की.
पोत्यात टाका की, ही घ्या.
नको, थांबा तुम्ही जरा.
अहो, पोत्यात मॅडम बसते हो.
अगं काय बाय तू मला काय कळ
एवढं भ्या वाटतंय की हो त्यांना.
सापाच.
त्यांना म्हणतोय हो.
साप म्हटलं तर भीतीचा कंटेन आहे, त्यामुळे सगळे भीत असतात.
होय होय होय.
ती पिशवी फाटल्या काय मॅडम?
नाही नाही, ती फाटली आहे, ती नाही चांगली आहे. कसा रे बाबा काय केलं मॅडम? ती शेपूट आज जाऊ दे, आम्हाला कळकळ वाटतं.
ठीक द्या, हळद द्या
हळदी का
आणि कापड द्या मला त्याला असं बांधायला.
जरा कापड एक पट्टी दे
खाली ठेवा. द्या पटकन द्या.
जरा हळदी जाण. हळद सांडली कशी काय घेत
अहो, मी माझ्या हाताने सांगते.
तेव्हा बायकून थरपडून हळद सांडली बघा.
ते बघा त्यांचा प्रकार.
दोन काय
एवढा आता मी पकडलाय की नाही? मी पण मुलगीच आहे की नाही? इकडे द्या. तू व्हिडिओ घे सुरू.
जीव वाचवायला कसं बघ.
हळदीला असं चरचरणार जरा, पण आता आपलं प्रयत्न. ते मला तर वाटतं शेपट निघून जाणार आणि त्या ठिकाणी दुसरे येणार. तू तिथून घे व्हिडिओ.
मॅडम तुम्ही शिफ्टी असतात जरा, मी गुंडाळतो.
हा बांधा, असं फिट्ट बांधा. हा, आपण जसं प्लास्टर करतो ना त्या प्रकारे बांधा. खाली ठेवू का?
थांबा जरा,
एक अशी काठी घालूया का उभी? असं कळलं का?
कळालं मला.
खालच्या साईडला घालता का? हां.
थांबा जरा, थांबा मॅडम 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 जरा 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 ताटा.
आणि फिट्ट आवळे, एकदम फिट्ट जाम.
आणि आत कसं गेले काय माहित.
मॅडम, आता हे सोडायचं.
बघूया ना.
हं?
इथं जरा.
घरात केस ही करा, मी करतो. ते पाणी
मॅडम, कोल्हापूरमधनं आला तुम्ही?
हो, काय करणार, साप असा असल्यानंतर पकडावा लागतो ना. तो पण घरामध्ये होता, तुमचा गोट्यात होता हा.
निघाला तो? निघाला तो?
हो, घरामध्ये होता त्यांच्या.
काढला तो?
होय.
आता तुम्ही साप धरूनच आलाय?
हो, डिगीत आहे की. नाग होता तो.
मग आता ह्याला कुठं सोडताय?
दंडोबा.
दंडवत.
जिथं मानवी वस्ती नाही, जिथे जंगल एरिया आहे तिथं सोडणार नाही ना काठी वगैरे.
बघा बरं तेव्हा.
आता असं प्लास्टर टाप ह्याला केलेलं आहे, माहीत नाही आता पुढं काय होईल ते.
ही व्हिडिओ.
पण एक शेतकऱ्याचा पण वाचवायचा प्रयत्न, आम्ही तर रोज साप वाचवतो म्हणजे शेतकऱ्यापासून त्यांच्या भीतीपोटी, आणि आमचा पण थोडासा म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न. बघूया आता ह्याचं. आणि हा धामण साप होता आणि इथं जनावरांचा असा गोटा आहे, गाई वगैरे आहे. आणि यांचं आतमध्ये मला वाटलं की मोठा धामण साप असेल आणि तिथं उंदीर होती, साहित्य भरपूर होतं, त्यामुळे वाटलं की मला तो उंदीर वगैरे खायला आला असेल. पण उंदीर वगैरे खाण्याच्या नादात तो आला साप. परंतु ह्यांचं म्हणणं म्हणजे असं वाटतंय की त्यांना ते त्यांची म्हैस एक आहे, त्या म्हशीनं पाय दिला असेल असं तुम्हाला वाटतंय ना?
नाही नाही, हाय 4-5 म्हशी आहेत त्या.
हा.
ती म्हशीच्या गोट्यात आलं, नाचायला लागल्यावर, म्हस नाचायला लागल्यावर आम्ही बघितलं.
ती नाचायला लागल्यावर आम्ही बघितलं. हा.
हा, मग असं वाटतंय की त्यांना पाय दिला असणार,
हा, म्हणजे ते सळसळ यायला लागलं, त्याला काय माहित नाही.
त्याला तर काय माहित.
ती म्हस उठून अशी धान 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 करायला लागली. मग ती असं ती बी पळायला लागलं, ही बी पळायला लागलं, म्हस बी थडपडून पडल्यागत केली, भीतीपोटी असा विषय
कारण मस्त गोट्यातच होती ना, ढाराला बांधली होती.
आणि म्हशीनच मग बहुतेक ह्याच्यावरती असा जोरात शेपटीवरती पाय दिलेला हा असणार, आणि जोरात असल्यामुळं त्याचं शेपट म्हणजे जखम झालेले आहे भरपूर, म्हणजे शेपट त्याचं तुटल्यातच जमा आहे, फक्त त्याच्या स्किनवरती राहिलेलं आहे.
झाला. पाय दिला म्हशीला, पाय दिलाय, म्हशीचा पाय दिलाय.
आणि सापांना म्हणजे दिवट जातीचा असा विरुळ जातीचा असा साप आहे की त्याला असं पकडलं असं गोल गोल फिरून तो शेपट तोडतोय. तो एक साप असा आहे, तो म्हणजे मनानं तोडतोय, त्याचं ते हेच आहे. दुसरे साप असे कोणते तो म्हणजे हे करत नाही. आणि त्या सापाला म्हणजे शेपट नवीन येतं. आणि हा धामण, छोटासा धामण साप आहे, याचं शेपट तुटलेलं आहे, हे निघून जाईल. मला तर वाटतं की दुसरं शेपट येणार. हा साप काही मरत नाही, चांगला ऍक्टिव्ह साप आहे, चावायला यायला लागलाय चिडचिड झाल्यामुळे, त्यामुळे काही मरत नाही.
आणि यांचं अभिनंदन की त्यांनी हा 10 गोट्यात आल्यामुळे साप वाचवला आणि
असू दे मॅडम, कसं आहे, जीवच आहे तो.
जीव वाचला. होय.
आणि तेव्हा एवढंही करण्यापेक्षा आम्ही हुडकून सुद्धा मारला असता, मग त्याचा काय उपयोग आहे?
मार. होय.
बरोबर आहे का? कशासाठी बोलवायचं की जीव असला पाहिजे.
जीव वाचल एखाद्याचा.
आपण पशु तेव्हा
अगं हे असे नाचतेत हो जरा. हा.
हा, ते म्हणजे
आणि साप, धामीन साप किंवा साप असेल तर गुरं दम काढत नाही.
हा.
नाही नाही, हालचाल करतात कोंबड्या वगैरे असं ओरडतात.
हां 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 हाच प्रकार आहे बरं का. असं त्या त्या कोपऱ्यात, त्या शेडच्या कोपऱ्यात एवढं मोठं अशी मस्त पुस्कारली. मी ती चापेत बसलो होतो बरोबर 3 वाजता. काळा साप इकडे बघा, काळी धामीन होती अशी हुस केली. मी इथनं कप टाकून पळत गेलो.
मस्त लय जोरात फुसकारले.
तिथंच गोट्यात, तिथंच गोट्यात.
आणि हा धामण साप आहे, याला व्यवस्थित पकडलेला आहे, हळद म्हणजे घातलेले आहे, त्याला पॅक केलेलं आहे प्लास्टर टाईप. आता बघूया काय होते. आणि यांचं अभिनंदन की त्यांनी हा धामण जातीचा बिनविषारी साप होता गोट्यामध्ये, तो वाचवला. आणि असे कुठले पण साप असू दे, विषारी असू दे, बिनविषारी असू दे, कुठेही अडकतात, पाण्याच्या टाकीत पडतात, बागेच्या जाळीत अडकतात, त्यांना मारू नका कोणी पण, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. कारण साप हा आपल्या म्हणजे अन्नसाखळीतला महत्त्वाचा घटक आहे, तो पण वाचला पाहिजे. कारण प्रत्येक सजीव एकमेकावरती डिपेंड असतो.
म्हणजे अवलंबून आहे, अवलंबून आहे, अवलंबून.
हां, त्याच्यामुळं साप सगळे वाचले पाहिजेत. कुणीसुद्धा सापाला मारू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.